मुंबईच्या गगनचुंबी इमारती आणि वाहनांचा कर्णकर्कश गोंगाट मागे सोडून अर्णवची गाडी कोकणाच्या हिरव्यागार वळणावळणाच्या रस्त्यांवरून धावत होती. शहराच्या धूर आणि धुळीने माखलेल्या वातावरणातून बाहेर पडल्यावर त्याला मोकळा श्वास घेतल्यासारखं वाटत होतं. मोहिनीचा पाडा हे नाव ऐकल्यापासूनच त्याला त्या जागेबद्दल एक अनामिक ओढ वाटत होती. एक चित्रकार म्हणून त्याला नेहमीच अशा शांत, निसर्गरम्य आणि थोड्याशा रहस्यमयी जागा खुणावत असत. गावात प्रवेश करताच रस्त्याच्या दुतर्फा असलेली उंच पोफळीची झाडं आणि वाऱ्याच्या झुळकेने डोलणारी भाताची शेतं त्याचं स्वागत करत होती. गाडी थांबवून तो खाली उतरला. हवेत एक विचित्र गारवा होता, जो फक्त थंडीचा नव्हता, तर काहीतरी गूढतेचा संकेत देत होता. त्याने एका वाटचरूला खेळण्यांचा वाडा कुठे आहे असं विचारलं. त्या माणसाच्या डोळ्यात एक क्षण भीतीची लहर चमकून गेली. खेळण्यांचा वाडा? तिकडे कशाला जायचंय बाबू? ती जागा बरी नाही. दिवस मावळल्यावर तिकडे कोणी फिरकत नाही, तो दबक्या आवाजात म्हणाला आणि काही न बोलता निघून गेला. लोकांच्या या विचित्र प्रतिक्रियेने अर्णवच्या मनातली उत्सुकता आणखीनच वाढली. थोडं पुढे गेल्यावर त्याला तो वाडा दिसला. नदीच्या किनाऱ्यावर उंच झाडांच्या गर्दीत उभा असलेला तो दुमजली वाडा एखाद्या थकलेल्या पण भारदस्त व्यक्तीसारखा वाटत होता. त्याच्या भिंतींवर शेवाळं चढलं होतं आणि कौलं जागोजागी फुटलेली होती. तरीही त्यात एक जुनं सौंदर्य होतं, जे अर्णवसारख्या कलाकारालाच दिसू शकलं असतं. वाड्यात प्रवेश करण्यासाठी असलेलं मोठं लाकडी गेट करकरत उघडलं. आत प्रवेश करताच त्याला भयान शांततेने घेरलं. वाऱ्यामुळे वाड्याच्या खिडक्यांचे गज हलकेच वाजत होते, जणू कोणीतरी आतून त्याला बोलवत होतं. कोण हाय? एका खर्जातल्या खोकल्याच्या आवाजाने अर्णव दचकला. समोर एक म्हातारा वाकलेला माणूस उभा होता. त्याचे डोळे खोल गेलेले होते आणि चेहऱ्यावर अशा काही रेषा होत्या, जणू त्याने अनेक रहस्य आपल्या आत दडवून ठेवली होती. मी अर्णव, मीच हा वाडा भाड्याने घेतला आहे. तुम्ही सखाराम काका, केअरटेकर? होय, सखारामने थंडपणे उत्तर दिलं. चाव्या घ्या, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, वाड्यात कसंही राहा, पण माळ्यावरची ती उत्तरेकडची खोली कधी उघडू नका. तिथे मालकांचे पूर्वज राहत होते, त्यांची शांतता भंग करू नका. सखारामच्या बोलण्यात धमकीपेक्षा जास्त इशारा होता. अर्णवला ते थोडं विचित्र वाटलं, पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केलं. त्याने आपलं सामान आत ठेवलं आणि वाड्याची पाहणी करू लागला. वाडा आतूनही खूप मोठा आणि जुन्या धाटणीचा होता. भिंतींवर जुने फोटो टांगलेले होते, ज्यातील लोकांच्या नजरा जिवंत वाटत होत्या. रात्र झाली. बाहेर रातकिड्यांचा आवाज आणि नदीच्या खळखळत्या पाण्याचा मंद ध्वनी सोडला तर सगळीकडे शांतता होती. अर्णव आपल्या खोलीत चित्र काढायच्या तयारीत होता. रात्रीचे बारा वाजून गेले होते. अचानक त्याला माळ्यावरून एक दबलेला आवाज ऐकू आला. सुरुवातीला त्याला वाटलं वाऱ्याचा आवाज असेल, पण तो आवाज अधिक स्पष्ट होत गेला. एका लहान मुलीच्या हुंदके देऊन रडण्याचा आवाज. त्या आवाजाने अर्णवच्या अंगावर सर्रकन काटा आला.
या वाड्यात तो एकटाच होता. मग हा आवाज कुठून येत होता? त्याने कानोसा घेतला. आवाज माळ्यावरच्या त्याच बंद खोलीतून येत होता जिच्याबद्दल सखारामने इशारा दिला होता. त्याच्या मनात भीती आणि उत्सुकतेचं विचित्र मिश्रण दाटून आलं. त्याने कंदील उचलला आणि लाकडी जिना चढून माळ्यावर गेला. माळ्यावर धूळ आणि कोळ्यांच्या जाळ्या होत्या. समोरच ती बंद खोली होती. तिच्या दारावर एक जुनं कुलूप लटकत होतं, जे गंजलेलं होतं. रडण्याचा आवाज आता थांबला होता, पण त्याऐवजी त्या खोलीच्या आतून एक गूढ शांतता जाणवत होती. अर्णव दाराजवळ गेला आणि त्याने वाकून दाराच्या फटीतून आत पाहण्याचा प्रयत्न केला.
दाराच्या फटीतून येणारा तो निळसर थंड प्रकाश अर्णवच्या डोळ्यांतून थेट काळजात उतरत होता. त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. एका क्षणासाठी त्याला वाटलं की सखारामचा इशारा आठवून मागे फिरावं, पण त्याच्यातला कलाकार आणि त्याची जिज्ञासा त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. त्या दाराच्या पलीकडे काय आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा त्याच्या भीतीवर मात करत होती. त्यानं दाराला लावलेल्या जुन्या गंजलेल्या कुलुपाकडे पाहिलं. ते इतकं जुनं होतं की थोडा जोर लावताच ते तुटून खाली पडलं. कुलूप पडताच एक मोठा खण असा आवाज त्या भयान शांततेत घुमला आणि वाड्यातल्या कबुतरांचा एक थवा फडफडाट करत उडून गेला. अर्णवचं काळीज धस्स झालं. त्याने एक दीर्घ श्वास घेतला आणि हळूच दाराला धक्का दिला. जुन्या लाकडाचा करकरत आवाज करत दार उघडलं. आतून एक कुबट धुळीचा आणि कापराचा विचित्र वास बाहेर आला. खोलीत पूर्ण अंधार होता. फक्त कंदिलाच्या प्रकाशात धुळीचे कण नाचताना दिसत होते. तो निळसर प्रकाश आता दिसत नव्हता. जणू दार उघडताच तो नाहीसा झाला असावा. अर्णवनं धाडस करून आत पाऊल टाकलं. त्याच्या पायाखाली जुन्या लाकडी फळ्यांचा आवाज आला. खोलीच्या भिंतींवर कोळ्यांची जाळी होती आणि सर्व वस्तूंवर धुळीची जाड चादर पसरलेली होती. खोलीच्या मधोमध एक जुना नक्षीकाम केलेला लाकडी पलंग होता. त्या पलंगावर काहीतरी ठेवलं होतं जे एका पांढऱ्या कापडानं झाकलेलं होतं. अर्णव हळूहळू त्या पलंगाजवळ गेला. त्याला जाणवत होतं की खोलीतलं तापमान बाहेरच्यापेक्षा खूप कमी आहे. जणू काहीतरी अदृश्य शक्ती त्याची ऊर्जा शोषून घेत होती. त्याने थरथरत्या हातानं ते पांढरं कापड उचललं. कापडाखाली हातानं बनवलेली तीन खेळणी होती. एक सुंदर पण उदास दिसणारी कापडी बाहुली, जिचे डोळे काचेचे होते आणि त्यात एक विचित्र दुःख दाटलेलं होतं. दुसरा होता एक मातीचा मोर, ज्याचे रंग उडालेले होते पण तरीही तो आकर्षक दिसत होता. आणि तिसरा होता एक छोटा लाकडी पाळणा, जो इतका नाजूक होता की जणू तो लहान बाळासाठीच बनवला असावा. अर्णव त्या कापडी बाहुलीकडे आकर्षित झाला. तिच्या चेहऱ्यावरचे भाव इतके खरे वाटत होते की जणू ती काहीतरी सांगू इच्छित असावी. त्यानं नकळतपणे आपला हात पुढे केला आणि त्या बाहुलीला स्पर्श केला. ज्या क्षणी त्याच्या बोटांनी त्या बाहुलीला स्पर्श केला त्या क्षणी एक जोरदार विजेचा धक्का बसल्यासारखं त्याला जाणवलं. खोलीतली हवा अचानक जड झाली. त्याचा कंदील एकाएकी विझला आणि खोलीत भयान अंधार पसरला.
त्या क्षणी त्याला एक स्पष्ट दृश्य दिसलं. तो एका खोल अंधाऱ्या विहिरीत पडत होता आणि थंडगार पाणी त्याला आपल्या कवेत घेत होतं. त्याचा श्वास गुदमरत होता आणि कोणीतरी त्याच्या कानात फुसफुसत होतं, मला बाहेर काढ. तो भानावर आला तेव्हा तो जमिनीवर पडलेला होता आणि घामानं पूर्ण भिजलेला होता. तो कसंबसं उठून उभा राहिला. खोलीत आता पूर्ण शांतता होती. त्याने खिशातून मोबाईल काढला आणि टॉर्च लावला. मोबाईलच्या प्रकाशात त्यानं पाहिलं की ती खेळणी तशीच पलंगावर पडलेली होती. घाबरलेल्या अवस्थेत तो खोलीतून बाहेर आला आणि त्यानं दार पुन्हा बंद केलं. ती रात्र त्याला झोप लागली नाही. त्याला सतत वाटत होतं की कोणीतरी त्याच्या खोलीच्या दाराबाहेर उभा आहे आणि त्याच्याकडे एकटक पाहत आहे. सकाळी उशिरा त्याला जाग आली. रात्रीची घटना एखाद्या वाईट स्वप्नासारखी वाटत होती. हे हे सगळं माझ्या मनाचे खेळ आहेत, तो स्वतःला समजावत म्हणाला. तो फ्रेश होऊन बाहेर आला आणि चहा बनवू लागला. चहाचा कप घेऊन तो आपल्या ड्रॉइंग रूममध्ये आला आणि सोफ्यावर बसला. पण समोरचं दृश्य बघून त्याच्या हातातला चहाचा कप खाली पडला आणि त्याचे डोळे भीतीनं विस्फारले.
हातातला चहाचा कप खाली पडून त्याचे तुकडे झाले होते, पण अर्णवचे लक्ष तिकडे नव्हतं. त्याची नजर समोरच्या दृश्यावर खिळली होती. ती कापडी बाहुली जी त्याने रात्री त्या शापित खोलीत बंद केली होती, ती आता त्याच्या पलंगाशेजारी शांतपणे बसली होती. तिची बसण्याची पद्धत इतकी सहज होती, जणू ती नेहमीच तिथे बसत असावी. तिचे काचेचे डोळे त्याच्यावरच रोखलेले होते आणि तिच्या चेहऱ्यावरचं मंद हसू आता अधिकच गूढ आणि भीतीदायक वाटत होतं. हे हे शक्य नाही, अर्णव भीतीने पुटपुटला. त्याला वाटलं कदाचित रात्रीच्या धक्क्यातून सावरल्यावर त्यानेच तिला खाली आणलं असेल आणि तो विसरला असेल, पण त्याचं मन हे मानायला तयार नव्हतं. त्याने धाडस एकवटून बाहुली उचलली. तिचा स्पर्श कापसासारखा मऊ होता, पण आतून एक विचित्र थंडी जाणवत होती, जी थेट त्याच्या हाडात शिरत होती. त्याने ती बाहुली उचलून कपाटात ठेवली आणि कपाटाला बाहेरून कडी लावली. आता तू इथेच राहा, तो म्हणाला आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करू लागला. दुपार झाली. अर्णवने ठरवलं की या सगळ्या विचारातून बाहेर पडण्यासाठी चित्र काढणं हाच उत्तम उपाय आहे. तो कॅनव्हास घेऊन बसला, पण त्याचे हात थरथरत होते आणि रंगांमध्ये त्याला फक्त त्या बाहुलीचा उदास चेहरा दिसत होता. तेवढ्यात दारावर कोणीतरी थाप मारली. कोण आहे? त्याने विचारले. मी परी, दादा, एका लहान मुलीचा गोड आवाज आला. अर्णवने दार उघडलं. बाहेर सात आठ वर्षांची एक मुलगी उभी होती. तिचे डोळे निरागस होते आणि चेहऱ्यावर गोड हसू होतं. मी इकडेच जवळ राहते. तुम्ही नवीन आलात ना? आईने तुमच्यासाठी हे पाठवलंय, ती हातातला डबा पुढे करत म्हणाली. परीच्या त्या निरागसपणाने अर्णवच्या मनावरचं दडपण थोडं हलकं झालं. त्याने तिला आत बोलवलं. ती घरभर फिरू लागली आणि प्रत्येक गोष्ट कुतूहलाने पाहू लागली. तुम्ही चित्रकार आहात का? तिने विचारले. हो, अर्णव हसला.
बोलता बोलता परीची नजर त्या बंद कपाटावर गेली, ज्याला बाहेरून कडी लावलेली होती. त्यात काय आहे दादा? तिने विचारले. काही नाही, जुनं सामान आहे, अर्णवने टाळण्याचा प्रयत्न केला. पण परी हट्ट करू लागली. उघडा ना प्लीज. तिच्या निरागस हट्टापुढे अर्णवचा नाईलाज झाला. त्याने कडी उघडली आणि कपाटाचा दरवाजा उघडला. पण आतलं दृश्य पाहून त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. कपाटात ती बाहुली नव्हती. अरे, बाहुली कुठे गेली? तो स्वतःशीच बोलला. ही इथे आहे, परीचा आवाज आला. अर्णवने मागे वळून पाहिलं. परी जमिनीवर बसली होती आणि ती बाहुली तिच्या मांडीवर होती. जणू ती कपाटातून स्वतःहून बाहेर येऊन तिच्याकडे गेली असावी. किती छान आहे ही, हिचं नाव काय ठेवू? ती बाहुलीशी बोलत होती. अर्णव भीतीने स्तब्ध झाला होता. मी तुझं नाव रावी ठेवते, परी हसली आणि बाहुलीच्या गालावरून हात फिरवला. ज्या क्षणी परीने रावी हे नाव उच्चारलं, त्या क्षणी खोलीतली लाईट एका क्षणासाठी लुकलुकून बंद झाली आणि वाऱ्याचा एक थंड झोत खिडकीतून आत आला, ज्यामुळे अर्णवच्या अंगावर सरकन काटा आला. त्याला स्पष्ट जाणवलं की त्या नावात काहीतरी शक्ती होती, काहीतरी रहस्य दडलेलं होतं. त्या दिवशी संध्याकाळपर्यंत परी रावीसोबत खेळत राहिली. ती तिच्याशी अशा गप्पा मारत होती जणू ती बाहुली नसून तिची जिवलग मैत्रीण असावी. रावीला अंधार आवडत नाही, रावीला पाणी आवडत नाही, अशी वाक्य ती सहजपणे बोलत होती. अर्णवला हे सगळं पाहून खूप अस्वस्थ वाटत होतं. संध्याकाळी परी निघून गेली. ती रात्र अर्णवसाठी खूप भयानक ठरली. तो झोपला, पण मध्यरात्री त्याला एका विचित्र स्वप्नाने जाग आली. स्वप्नात त्याला तोच वाडा दिसत होता, पण पन्नास साठ वर्षांपूर्वीचा. वाड्यात दिवाळीचा सण साजरा होत होता. एक लहान मुलगी, जिने सुंदर परकर पोलकं घातलं होतं, हातात तीच कापडी बाहुली घेऊन अंगणात खेळत होती. तिचे नाव रावी होतं. खेळता खेळता तिचा तोल गेला आणि ती अंगणातल्या खोल अंधाऱ्या विहिरीत पडली. तिची किंकाळी वाड्यात घुमली आणि मग सगळीकडे शांतता पसरली. स्वप्नात अर्णवला दिसलं की विहिरीत पडताना तिच्या हातातली बाहुली निसटून गवतात पडली होती. अर्णव घामाने भिजलेल्या अवस्थेत जागा झाला. हे स्वप्न इतकं खरं होतं की त्याला क्षणभर वाटलंच नाही की ते स्वप्न आहे. त्याने घड्याळात पाहिलं. रात्रीचे तीन वाजले होते. तो पाणी पिण्यासाठी उठला, पण ड्रॉइंग रूममध्ये पोहोचताच त्याचा श्वास अडकला. समोरच्या भिंतीवर जिथे त्याचा कॅनव्हस होता, त्यावर कोळशाने एक चित्र काढलेलं होतं. ते चित्र होतं एका खोल विहिरीचं आणि त्या विहिरीच्या काठावर एक लहान मुलगी उभी होती. त्या मुलीचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण तिच्या हातात तीच कापडी बाहुली होती आणि त्या चित्राखाली लिहिलेलं होतं, आता तुझी पाळी.